भाऊंना. भाऊ म्हणले, आता कार्यकर्त्याला दिलेलं पद मी नाही काढू शकत. दादांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि त्यांचा निर्णय देखील त्यांचा कार्यकर्ता म्हणून मी सार्थ ठरवला आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची सत्ता पुन्हा एकदा त्या ठिकाणी आणून दाखवली. नवे नव्हे तर जिल्हा मध्यवर्ती बँकेला देखील त्या ठिकाणी अवघड वाटणारी निवडणूक ही जिंकून दाखवली आणि आज जिल्ह्यामध्ये दादांच्या जवळचा कार्यकर्ता म्हणून मला लौकिक मिळाला. त्याचे पाठीमागे जालिंदर भाऊ आणि आमचे दिगंबर दुर्गाडे सर आहेत. तर दुर्गाडे सर देखील त्यावेळेला सामान्य त्यावेळेला त्या ठिकाणी प्राध्यापक होते, जिल्हा परिषदेची निवडणूक लढलेले होते. पण दुर्गाडे सरांनी देखील शिवाजी आप्पा असतील, ईश्वर वाघमारे, मला वाटतं भैयासाहेब खैरे असतील, हे सगळ्या कार्यकर्त्यांची एक टीम होती आणि जालिंदर भाऊंच्या नेतृत्वाखाली ही सगळी टीम त्या ठिकाणी ऍक्टिव्ह झाली आणि त्या पद्धतीनं पुढे गेले. जालिंदर भाऊ एक गोष्ट बोलले, मला ती गोष्ट खटकली की ते म्हणले मला आता याच्यानंतर काही नाही पाहिजे. जालिंदर भाऊंनी काय केलं हो तालुक्यामध्ये की तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला एखादं मोठं खिंडार पाडायचं असतं त्यावेळेला कुणीतरी बलिदान द्यायला लागतं. मी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे. या तालुक्यामध्ये 30-35 वर्ष आमदार असणारे आदरणीय दादासाहेब जाधवराव यांना टक्कर देण्याचं काम कोणी काम केलं असेल तर ते आमच्या जालिंदर भाऊंनी केलं. जालिंदर भाऊ लढले म्हणून अशोक भाऊ टेकवडे आमदार झाले, हे मी जाहीर विधान या ठिकाणी करतो. आणि त्यांच्या ज्यावेळेस सहकारी आमचे दुर्गाडे सर असतील, आमचे पोमन आप्पा असतील, ही सगळी माणसं त्या ठिकाणी होती आणि म्हणून हे त्या ठिकाणी घडले. आज आपल्याला पुरस्कार घेताना आनंद वाटतोय. ज्यांच्या नावाने आपण पुरस्कार घेतोय ते नाव अतिशय महत्वाचे, आमचे शिवाजी आप्पा पोमन. मी मागे देखील बोललो होतो, ज्या वेळेला आप्पा गेले आमचं दुःख हे आम्ही शब्दामध्ये त्या ठिकाणी व्यक्त करू इच्छित नाही, आम्हाला व्यक्तही करता येणार नाही, परंतु आप्पा गेल्याची पोकळी आम्हाला सातत्याने जाणवत होते. आप्पा तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते, आप्पा पंचायत समिती मेंबर होते, आप्पा मार्केट कमिटीला त्या ठिकाणी पदाधिकारी होते. परंतु आप्पांनी जो गोतावळा तयार केला तो आपल्या परिसरापुरता नाही तर जिल्ह्यामध्ये गोळा केला. प्रत्येकाला आपल्या पंढरपूरला जावं लागतं. वारकरी जसा पंढरीला जातो तशी राजकारणाची पंढरी. आत्ताच भाऊंनी सांगितलं की मी कोणाला बोलू शकतो, दादांना बोलू शकतो, सुप्रियाताईंना बोलू शकतो आणि त्याच्या पलीकडे जाऊन होतो ते पवार साहेबांना बोलू शकतात. आणि राजकारणाची पंढरी कोणती तर तिचं नाव आहे बारामती. पाडव्याला आपण जातो का नाही सगळेजण? आणि तसं काय काम निघालं की बारामतीला आपण जातो. परंतु बारामतीला जात असताना प्रत्येकाला पुरंदरवरनं जावं लागतं. आणि त्या सासवडला आल्यानंतर आम्हाला मी विनम्र त्या ठिकाणी आप्पांना अभिवादन करतो, कारण येताना जाताना आप्पांनी आम्हाला चहा नाश्ता चारला नाही असा एकही त्या ठिकाणी दिवस गेला नाही. येताना किती आप्पांनी चहा पाजला असो लोकांना, कार्यकर्त्यांना. मी हिशोब केला, मला वाटतं कितीतरी टँकरमध्ये त्याची गणना होईल. येणारा कार्यकर्ता हा आप्पांकडे चहा पिण्याशिवाय त्या ठिकाणी गेलाच नाही. आणि म्हणून आप्पा गेल्यानंतर मी जिल्हा बँकेचा पदाधिकारी झालो. आप्पांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करण्यासाठी त्यांच्या गावामध्ये गेलो.
आणि गावामध्ये गेल्यानंतर फोटोचं दर्शन घेतल्यानंतर कुटुंबियांची चौकशी केली आणि म्हणलं, तुमच्या परिवारातील कोणाला नोकरी लावायची का? तर वहिनी म्हणाल्या की अजून ते सगळेजण शिकतायत. आजही दुर्गाडे सरांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं शब्द देतो, आप्पांच्या अपत्यांपैकी कोणाला जरी बँकेमध्ये लावायचं असेल तर त्यांना त्या ठिकाणी 100% भरती, 100% भाऊ आपण त्यांना त्या ठिकाणी लावून देऊ. आणि असाच एक कार्यकर्ता नेताजी भोसले, त्याचा देखील मुलाला आपल्याला बँकेमध्ये लावायचे. हे दोन कार्यकर्ते त्या ठिकाणी लवकर गेले, याचं शल्य आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये. अनेक गोष्टी आपण बदल या ठिकाणी सांगता येईल.